नमस्कार, आपण आलेलो आहे कुंभार घाटावरती. कुंभार घाटावरती रानाडे यांचा वाडा आहे. या वाड्यामध्ये निर्मल काकू राहतात आणि त्यांची छोटीशी खानावळ आहे आणि ती खानावळ घरगुती स्वरूपात आहे. तर आपण आज ती खानावळ पाहणार आहोत. हे बघा, हा रानडेंचा वाडा आहे आणि इथे आतमध्ये खानावळ आहे. त्या छान विविध प्रकारचे पदार्थ करत असतात. तर आज आमची कांदेनवमी आहे, तर कांदेनवमीसाठी आम्ही इथे जमलेलो आहोत सगळेजण. आणि एक निर्मल काकू असे छोटे छोटे कार्यक्रमांचे सुद्धा ऑर्डर्स घेत असतात. ह्याच्या आधी मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत निर्मल काकूंचे, तर आता आज हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये तुमची छोटी किटी पार्टी असेल, भिशीची पार्टी असेल किंवा अन्य कुठलेही छोटे वाढदिवस वगैरे पण त्या सगळं साजरं करतात. तर हे बघा, ह्या आमच्या सगळ्या योगा ग्रुपच्या बायका आहेत आणि ह्या सगळ्यांची मिळून आज आमची कांदेनवमी आहे. ह्या निर्मल काकू आहेत. हे बघा, इथेच स्वयंपाक चाललेला आहे आणि गरम गरम भजी त्या आम्हाला वाढणार आहेत. आपण निर्मल काकूंशी बोलूयात.
नमस्कार नमस्कार माझं नाव स्वाती अनिल निर्मळ आहे. सगळ्यांनी मला खूप हिंमत दिली, धीर दिला, म्हणून मी सगळं करू शकते. सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं. बिशी म्हणा, छोटे मोठे मी जेवणाच्या ऑर्डरी घेते आणि वाढदिवसाचे घेते आणि दही धपाटे म्हणा, पोळ्या म्हणा, भाकरी म्हणा, पिठलं म्हणा, म्हणाल तेवढं मी करून देते आणि सगळ्यांचा पुष्कळ मला आधार आहे. त्यामुळं मी हळूहळू पुढं जाते आहे. ऑर्डरी पण घेते. अगदी सगळं म्हणजे व्यवस्थित रुटीन चालू आहे माझं. ऑर्डर घेते, सगळेजण मला भरपूर ऑर्डर देतात. क्षितिजा वहिनी देते, डॉक्टर साहेब देते. सगळ्यांमुळं चाललं आहे माझं व्यवस्थित. घरपोच ऑर्डरी पण देईन मी, शंभर प्लेट म्हणा, पन्नास प्लेट म्हणा, तुम्ही म्हणताल तर मी घरी पण आणून देईन तुम्हाला. हां.
धन्यवाद निर्मले काकू. अतिशय सुंदर गरम गरम कांद्याची भजी, कुरकुरीत धपाटे कांद्याचं, भाकरी, वांग्याची झणझणीत भाजी, चटणी, त्याला मस्तपैकी असं कवड्या पडलेलं हिचं दही आणि त्याचबरोबर दही भाताचा आस्वाद, या सगळ्यांचा आम्हाला पूर्णपणे छान कांदे नवमीचा आस्वाद घेता येतो आहे या सगळ्या मैत्रिणींच्या तर्फे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही नि इथं आलो आहे आणि इथं बसलो आहे. निर्मले काकू आम्हाला गरम गरम भजी तळून इथं देत आहेत. खूपच छान. धन्यवाद सगळे.
अ, मी देवधर, क्षितिजा देवधर. आमच्या शेजारी निर्मळ काकू राहतात. त्या खूपच त्यांच्या हाताला चव आहे, खूप छान छान स्वयंपाक बनवतात. आज आमच्या योगातर्फे त्यांना आम्ही ऑर्डर दिली होती, त्यामुळे आज आम्हाला आयतं खायला मिळालं आहे. भजी तर खूपच छान झालेली आहेत, त्यामुळं सर्व बायका खुश आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आयतं मिळालं आहे, गरम गरम भजी वगैरे. धन्यवाद.
सगळ्याजणी मस्त आस्वाद घेत आहेत. कांदे नवमी जोरात आहे. आवडलंय का सगळ्यांना? सांगा.
भजी फार सुंदर, सगळा स्वयंपाक छान झालेला आहे तुमचा. हाताला चव आहे. अगदी ऑर्डर द्यायला बिनधास्त ऑर्डर द्या, ज्यांना द्यायची त्यांनी.
ओके. असं हे निर्मळ काकूंचं घरगुती खानावळ आहे. तर तुम्हाला जर कधी ऑर्डर द्यावी वाटली तर निश्चितच ऑर्डर द्या. खूप छान हाताला चव आहे ह्यांच्या आणि स्वयंपाक पण खूप छान करतात आणि तुम्हाला घरपोचसुद्धा तुम्हाला हवं असेल तर ते घरपोचसुद्धा देतात. तर निश्चित याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.